नमस्कार मित्रांनो, आज आपण माहिती घेत आहोत बाळूमामांविषयी. कोल्हापूरपासून 42 किलोमीटर अंतरावर आदमापूर या ठिकाणी बाळूमामांचे समाधी मंदिर आहे. देशातील कानाकोपऱ्यातून बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी लोक या आदमापूर या धार्मिक ठिकाणी येतात. बाळूमामा हे धनगर समाजाचे असल्यामुळे त्यांचे मेंढ्यावर अतिशय प्रेम आहे आणि आजही त्यांच्या पश्चात ह्या मेंढ्या जतन करण्याचं काम त्यांचे स्वयंसेवक करत आहेत. श्रद्धेनुसार ज्याला आवडेल तो त्यांच्या मेंढ्या राखण्यासाठी आपलं घरदार सोडून जातो आणि आपली सेवा बजावतो. अशा मेंढ्या घेऊन त्यांचे स्वयंसेवक वेगवेगळ्या गावात फिरत असतात आणि त्यांच्या मेंढ्या ज्या ठिकाणी जातात, जे अन्न खातात त्याच्या दुप्पट अन्न तिथं मिळतं.